गंगाघाटावरील शेकडो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या श्री कपालेश्वर महादेव मंदिरात श्री कपालेश्वर महादेव संस्थान तसेच कपालेश्वर मंदिरातील गुरव यांनी मंदिरात बसविलेल्या दानपेट्यांबाबत धर्मायुक्तांकडे प्राप्त झालेल्या तक्रारीवरून गेल्या सप्टेंबर महिन्यात सील केलेल्या दानपेट्या मंगळवारी तब्बल 2.25 महिन्यांच्या कालावधीनंतर पुन्हा धर्मदाय आयुक्तांच्या आदेशानं उघडण्यात आल्यात. मंगळवारी 3 तारखेला सकाळी 11:30 वाजताच्या सुमारास धर्मदाय आयुक्त कार्यालयातील कर्मचारी तसेच कपालेश्वर महादेव मंदिर संस्थानचे विश्वस्त यांच्या उपस्थितीत एक दानपेटी उघडण्यात आली.
संस्थान श्री कपालेश्वर महादेव मंदिर येथे काही दिवसांपूर्वी गुरुवांमध्ये दानपेटीवरून झालेल्या वादामुळे तक्रारदार देवेंद्र पाटील यांच्या तक्रार अर्जाप्रमाणे मंदिरातील सर्व 5 दानपेट्या या सील करण्यात आल्या होत्या. सदरील घटनेला जवळपास 2 महिने झाल्याने सदरील दानपेट्या या पूर्णपणे भरलेल्या असताना संस्थांच्या वतीने सदरील दानपेट्या उघडून त्याची मोजणी करण्याबाबत मान्य धर्मादाय उपायुक्त कार्यालयात अर्ज करण्यात आला होता. त्या अर्जावर केलेल्या आदेशाप्रमाणे सर्व 5 दानपेट्यांचे सील उघडून त्यात येणारी रक्कम ही संस्थांच्या खात्यात मोजणी करून भरण्याचे आदेश पारित करण्यात आले होते व त्यानंतर सदरील दानपेट्या पुन्हा सील करण्याचे आदेश करण्यात आलेले आहेत. त्यापैकी पहिली दानपेटीची मोजणी आज दिनांक 3 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 11:30 ते संध्याकाळी 7:30 या दरम्यान पहिली संस्थांच्या दानपेटीची मोजणी पूर्ण झालेली आहे आणि सदरील दानपेटीमध्ये 4,30,944 रुपये इतकी रोख रक्कम प्राप्त झालेली असून सदरील रकमेचा भरणा हा संस्थांच्या खात्यात करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे येत्या 2 दिवसात उर्वरित 4 दानपेट्यांची मोजणी करण्यात येऊन त्याही रकमांची भरणा हा संस्थांच्या बँक खात्यात करण्यात येणार आहे.
तर उर्वरित संस्थान तसेच गुरव यांनी बसविलेल्या इतर दानपेट्या उघडणे काम बाकी असून सलग 2 ते 3 दिवसांनी सर्व दानपेट्या उघडल्या जाणार असल्याची माहिती संस्थांतर्फे देण्यात आली. गत सप्टेंबर महिन्यात धर्मदाय आयुक्तांनी काढलेल्या आदेशानुसार पोलीस बंदोबस्तात कपालेश्वर महादेव मंदिरातील दानपेट्या सील करण्यात आल्या होत्या. सदर दानपेट्या सील करण्यासाठी धर्मदाय आयुक्त कार्यालयाचे कर्मचारी आले असता मंदिरातील काही महिलांनी दानपेट्या सील करण्याबाबत लेखी आदेश असलेली कागदपत्रे मागणी करत कर्मचाऱ्यांना अटकाव करण्याचा प्रयत्न केला होता. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.